समजून घेण्यासाठी सर्व काही चाललेलं आहे. कारण देव आणि तुम्ही हे दोन नाहीत. जसं गुळ आणि गोडी, सूर्य आणि किरण, अग्नी आणि तेज, फुल आणि परिमळ, किंवा फुल आणि फुलाच्या पाकळ्या दोन येतं का? झाड आणि झाडाचे पान हे जसे सर्व एक आहेत तसा तू आणि मी एक आहे. ही गोष्ट समजणं म्हणजे परमार्थ आहे. आणि बाकीचं सगळं सोंग आहे. मग तेवढं सोडून जर असेल तर मग सगळं सोंग आहे. त्याने पैसा मिळल, लौकिक मिळल, पण देव नाही मिळायचा. देव मिळण्यासाठी मला जी गोष्ट कळून घेणं गरजेचं आहे आणि ही गोष्ट संतांनी कळून घेतली. ही गोष्ट तुकोबारायांनी कळून घेतली महाराज बाबाजी चैतन्याच्या कृपेने. ही निळोबरायांनी कळून घेतली महाराज तुकोबरायाच्या कृपेने. ही गोष्ट महाराज नाथांनी कळून घेतली जनार्दनाच्या कृपेने. जनार्दनाने मला दत्तात्रयाच्या कृपेने समजून घेतली ही गोष्ट. ज्ञानोबाराय निवृत्तीदादांच्या कृपेने समजून घेतली. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले निवृत्तीने ते दिले माझ्या हाती. कोणतं गुढ ज्ञान दिलं? हेच ज्ञान दिलं. तू आणि परमात्मा दोन नाही. हा, हे काय सांगितलं म्हणजे तो हा विठ्ठल बरवा,
तो हा
तो हा तो आणि हा बरवा आहे बरवा. बरं, ही गोष्ट मला माझ्या सद्गुरूंनी सांगितली. ही गोष्ट सर्वापर्यंत पोहोचवण्यासाठी कीर्तन आहे. कशासाठी कीर्तन आहे? ही गोष्ट सर्वापर्यंत पोहोचावी जशीच्या तशी. उगं त्याच्यात कालवायचं नाही मलाच काहीच. बाबा सांगायचे आमचे आठ वर पीठ आहे ना, त्याच्यातच चार भाकरी कराव्या, दोन कराव्या, तर तेवढं घालावं, त्यात राग कालू नये.